ऋषितुल्य माजी आमदार Appasaheb Gogte यांचे जन्मशताब्दी वर्ष साजरे करण्यात येत आहे. आप्पा हे भारतीय जनता पार्टीचे आमदार असले तरी ते सर्वसामान्य जनतेला आपले आमदार वाटत असत. त्यामुळे आप्पांना मानणारा असा मोठा वर्ग तत्कालीन देवगड मतदारसंघात आहे. आप्पांना मानणारा, आप्पांबरोबर काम केलेल्या कार्यकर्त्यांनी आज रोजी एकत्र येऊन आप्पांची जन्मशताब्दी धूमधडाक्यात सांस्कृतिक भवन जामसंडे येथे साजरी करण्यात आली. जन्मशताब्दी कार्यक्रमाचा शुभारंभ पालकमंत्री Ravindra Chavan यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गुहागरचे भाजपाचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू तसेच माजी आमदार प्रमोद जठार, बाळ माने आणि आमदार nitesh rane आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आप्पासाहेबांबद्दल असलेली आपुलकी या जन्मशताब्दी वर्षानिमित्ताने व्यक्त करण्यात आली. यावेळी पालकमंत्री Ravindra Chavan नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
माता की, भारत माता की, वंदे वंदे.
बंधू, खरं तर हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला मला येण्याची योग आला हे मी माझं स्वतःचं खरं तर भाग्य समजतो. मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो, डोंबिवली मतदारसंघ, आणि त्या मतदारसंघामध्ये काम करत असताना जे सुरुवातीचे काही पदाधिकारी नेते जे काम करत होते त्यांचा आणि आप्पांचा जो सहवास एक दुसऱ्यांबरोबर लाभत राहिला होता आणि मग त्यांच्या नेहमीच्या बोलण्यामध्ये आप्पांबद्दल आणि या भागामधील असणाऱ्या कामाबद्दल गोड आणि कडू अशा दोन्हीही आठवणींचा नेहमीच उजाळा ही सगळी मंडळी देत होती. आप्पांनी ज्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीचा जो विचार या भागामध्ये रुजवण्याचा जो काम केलं हे अतुलनीय काम आहे.
ग्रामीण भागामध्ये त्यावेळेचा काळ डाव्या विचारांनी आणि समाजवादी विचारांनी प्रेरित असलेला हा संपूर्ण भाग आणि अशा सर्व भागांमध्ये उजवी विचारसरणी हिचं बीजारोपण करणं हे काही सोपं काम नव्हतं. आज ज्यावेळेला कार्यकर्ता म्हणून या कोकण आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्षाची भूमिका आणि पक्षाचा विचार घेऊन ज्यावेळेला जाण्याचा छोटासा जेव्हा प्रयत्न आम्ही सर्वजण करत असतो त्यावेळेला लक्षात येतं की तो काळ कसा असेल, या काळात एवढ्या अडचणी आहेत, मग त्या काळामध्ये यांनी लोकांची मनं कशी जिंकली असतील. लोकांची मनं जिंकणं आणि एक प्रभाव लोकमानसांमध्ये टिकवून ठेवणं हे फार महत्वाचं असतं. स्वातंत्र्याच्या अगोदरपासून आणि स्वातंत्र्याच्या नंतर अनेक लोकप्रतिनिधी होऊन गेले, परंतु काहीच लोकप्रतिनिधी की जे दैवतुल्य असं ज्यांना म्हटलं जाऊ लागलं असे काही कमी आहेत. अनेक लोकप्रतिनिधींबरोबर अनेक उपाध्या जोडल्या गेल्या, कोणीतरी त्यांना शेठ म्हणायला लागलं, परंतु अप्पासाहेबांबद्दल जेव्हा जेव्हा चर्चा होते त्यावेळेला की अशा भूभागावरती, कातळासारख्या भूभागावरती स्वर्ग निर्माण करण्याचं आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी झटणारा असा लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्याबद्दल बोललं जातं. हे काही एवढं सोपं नव्हतं किंवा सोपं आहे असं मला वाटत नाही. एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळेला काम करत असतो, मी म्हणताना म्हटलं की दैवतुल्य अशी ही व्यक्तिमत्व आज व्यासपीठावरती विनयजी नातूसाहेब पण आहेत, सिंधुदुर्गामध्ये अप्पासाहेब आणि रत्नागिरीमध्ये तात्या नातू, ही दोन व्यक्तिमत्व की ज्यांनी आजही कोणाच्या एखाद्याच्या घरामध्ये गेलो, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्या घरातील असणारा कोणी, तो कोणत्याही पक्षाचं काम करणारा असो, एकही व्यक्ती यांच्याबद्दल कुठेही चुकीचं बोलताना दिसत नाही. जे काही बोलतात, म्हणजे मला असं वाटतं की जसं देशाच्या राजकारणामध्ये अटलजींनी काम उभं केलं, अटलजींनी काम उभं केलं आणि अटलजी जसे अजात शत्रू म्हणून संपूर्ण देशामध्ये सर्व लोक त्यांना ओळखत होते, त्याचप्रमाणे या कोकणामध्ये आणि विशेष करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये, रत्नागिरीमध्ये तात्या नातू आणि सिंधुदुर्गामध्ये आप्पासाहेब ही दोन जण ही विपरीत परिस्थितीमध्ये या दोघांनी संघाचा विचार या भागांमध्ये ज्या पद्धतीने रुजवण्याचं काम केलं, आज संघाला 100 वर्ष जवळजवळ पूर्ण होत आहेत. संघाने ज्या वेगवेगळ्या आयामामध्ये आपला विचार जगवण्याचं काम करायला जेव्हा सुरुवात केली, तेव्हा ह्या दोघांकडे पाहिल्यानंतर संघ काय सांगत होता, संघाचा विचार काय होता आणि त्या विचाराप्रमाणे ही सगळी दोन्ही मंडळी, आप्पासाहेब असेल आणि तात्या असतील, ही दोन्ही मंडळी त्या आयामाला अनुसरून सर्वसामान्य माणसाला एक मूळ प्रवाहामध्ये आणणं, मूळ प्रवाहातून त्याच्यामध्ये बदल घडवून आणणं, फक्त बदल त्यामध्ये कोणत्या प्रकारचा असला पाहिजे तर तो प्रत्येक जण त्या प्रत्येक कुटुंबातील असणारी कुटुंब व्यवस्था, त्या कुटुंब व्यवस्थेला एक आकार देण्याचं काम, कुटुंब व्यवस्थेला आकार देण्याचं काम ज्याला म्हणतात, हा जो मूळ विचार आहे तो विचार धरून ही सगळी मंडळी चालली. आणि म्हणूनच इथे ज्या ज्या संस्था उभ्या राहिल्या त्या संस्थांमध्ये राजकारण विरहित या संस्था राहिल्या. त्यांनी उभं केलेलं प्रत्येक काम आणि प्रत्येक कामाची दिशा ही एक सर्वांना आदर्श देणारी अशी दिशा राहिली. आणि त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना आपल्या पुढच्या पिढीसाठी फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आप्पासाहेब आणि आप्पासाहेबांनी केलेलं हे सगळं काम, उभं केलेलं काम, त्यांचा असलेला विचार, त्यांचा असणारा त्याग, त्याग आणि समर्पणाच्या कल्पना करणं आजच्या या जगामध्ये, या राजकारणामध्ये फार कठीण आहे. परंतु ही सगळी मंडळी किती वेगळ्या पद्धतीने प्रत्येक विषयाला, त्या प्रत्येक विषयाला त्या विषयाच्या दिशेने जात असताना त्याला वेगळं स्वरूप कसं निर्माण करत होती हेही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आप्पासाहेब आणि आप्पासाहेबांचे असणारं जीवन एक अभ्यासाचा विषय आहे. आजच्या या जगामध्ये अशी मंडळी, ऋषितुल्य अशी ही मंडळी की जी मंडळींनी त्यांच्याबरोबर असणारे अनेक जण, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अनेक पुरस्कारांच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील मंडळींना पद्म आणि पद्मसारखे पुरस्कारांनी सन्मानित केले. जर हा काळ त्यावेळेचा जर असला असता तर नक्कीच ही दोन्ही मंडळी जी आहेत ही पद्म पुरस्काराच्या तुलनेने असणारी मंडळी होती. त्याचं कारणच एक आहे की हे सर्व जे आहे या सर्व करत असताना त्यांनी कधीही स्वतःच्या संसाराची कुठलीच चिंता केली नाही. कर्म करत असताना एक कर्म म्हणून ही सर्व मंडळी कर्मयोगी म्हणून काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसली. आणि म्हणून आमच्यासारख्या सगळ्यांना एक आयडियल म्हणून ज्या काही मंडळीकडे पाहून आम्ही सगळीजण राजकारणामध्ये ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला यांच्या सगळ्यांचा असणारा राजकारणामधला जो प्रवास आहे तो प्रवास आम्हा सर्वांना एक दिशा देणारा असा प्रवास आहे. माझ्याकडे मी डोंबिवली मतदारसंघामधून काम करत असल्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणारे अनेक जण, मग बाबासाहेब असतील, कानबाबू असतील किंवा अनेक अशी मंडळी किंवा खुद्द रामभाऊ म्हाळगी असतील, ही सगळी मंडळी या सगळ्या मंडळींनी या विचाराला साजेसं असं ग्रामीण भाग असेल, जनजाती भाग असेल, या सगळ्या भागांमध्ये जे काम उभं केलं या कामाला खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये याहीपेक्षा जास्त ताकदीने पुढे नेणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने त्यांनी केलेल्या कामाला, त्यांनी केलेलं सर्व कार्य याचा सामान्य जनतेपर्यंत प्रत्येक विषय आणि विषयाचा असणारा पूर्ण त्यामध्ये असणारी जी ज्याला म्हणतो आपण तीव्रता, या सगळ्या गोष्टीची मांडणी अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे की ही पूर्ण समिती हे पूर्ण वर्षभर या कार्यक्रमांच्या माध्यमातून हे नक्की करेल, यात काही शंका नाही. पुन्हा एकदा आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे व्यक्त होण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. मी या कार्यक्रमांमधून आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून मला एक 4-5 बैठका ज्या आहेत त्या बैठका फार महत्त्वाच्या असल्यामुळे आपल्यामधून मी रजा घेणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.